महाराष्ट्र न्यूज शोध सत्य बातमीचा रोहिले बुद्रुक जिल्हा परिषद शाळेमध्ये सरपंच ठोकुबाई पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी स्वातंत्र्य दिनानिमित्त रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे उपसरपंच सो सुनंदा मुक्ताराम बाबुल शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वज पूजन करण्यात आले तर रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच ठोकुबाई देवदास पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी सकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढून भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मेनबत्ती अगरबत्ती लावून अभिवादन केले आणि राष्ट्रगीत म्हणण्यात आले यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ध्वजाचं पूजन करून <us> बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच तथा शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या सुनंदा मुक्ताराम बागुल शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले तर सरपंच ठकुबाई देवीदास पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं यावेळी रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य सोपान दत्तात्रय गायके सुरेश भास्कर बागुल माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णासाहेबराव बागुल पोलीस पाटील संतोष केशव बागुल माजी सरपंच साहेबराव बारकू बागुल विविध सहकारी सोसायटी बोलठाण से माजी संचालक अशोक गायके अंगणवाडी सेविका संगीता कुलकर्णी मदतनीस इंदिरा पवार व प्रतिष्ठित नागरिक विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा